मी एक गिरणी कामगार. गिरणी कामगार बंधूंनो, मुंबईमध्ये घर मिळणं आपल्याला शक्य आहे, त्याचा मी पुरावा देऊन आपणास सांगू इच्छितो की मुंबईतील कामाठीपुराचा रखडलेला पुनर्वसन या सरकारने मार्गी लावलेला आहे. गेल्या गुरुवारी निविदा जाहीर करण्यात आली. 34 एकर जागेवर 1 ते 15 गल्ल्या आहेत. कामाठीपुऱ्यामध्ये 1 ते 15 गल्ल्या आहेत आणि त्या गल्ल्यामध्ये 943 इमारती आहेत. 100 वर्षापूर्वीच्या इमारती त्या म्हाडामध्ये 800 जमीन मालक आहेत. या भूखंडाचे क्षेत्रफळ जवळजवळ 73,145 चौरस मीटर आहे, लक्षात घ्या. त्यामध्ये मालकांना 500 स्क्वेअर फुटाचे 2 फ्लॅट, त्यांची जास्त जागा त्याला 3 फ्लॅट आणि काही रक्कम लाखामध्ये देऊन त्यांना इथे राहायला देणार. आता तिथले रहिवासी आत्ता सध्या 180 स्क्वेअर फुटामध्ये राहतात. ते तिथले रहिवासी खरोखर अक्षरशः खुश झालेले आहेत, कारण दिवसा त्यांना लाईट लावावी लागते, संडासला बाहेर जावं लागतं आणि आज त्यांना 450 स्क्वेअर फुटाची जागा मिळते. तो मुद्दा नाही, मुद्दा आहे बघा, म्हाडाने घेतलेल्या जागेत गिरणी कामगारांना 300 स्क्वेअर फुटाचं घर आणि तेही फुकट देऊ शकतं, परंतु हे सरकार आपल्याला शेलू, वांगणी, पनवेल, कल्याण या ठिकाणी घर देत आहे. हा कुठला न्याय? अशा मुंबईतील अनेक जागा आहेत. आपल्या पुढाऱ्यांनी भाषणं केली, त्यामध्ये प्रत्येकाने अभ्यास करून आपल्याला सांगितलं की इथे जागा आहे, इथे जागा आहे, परंतु त्याचा कोणी सरकार आपल्याला जागा देत नाहीत. त्यामध्ये 1 लाख गिरणी कामगारांना सहज घरं मिळतील. मी जागा दाखवतो. इंडिया युनायटेड मिल नंबर 1 सिमेंट चाळ आहे, ती पाडून त्याच्या बाजूला तुमच्या भंगीवाडा आहे, त्या भंगीवाड्याच्या जागेमध्ये जवळजवळ 7 ते 8 टोलेजंग इमारती आज परळ लालबागमध्ये होत आहेत. 22-23 माळ्याच्या जवळजवळ 8 ते 10 हजार कामगार तिथे सामावतील, परंतु ह्या सरकार आपल्याला देऊ इच्छित नाही. बंधूंनो, या सरकारला तुमच्या साऱ्यांच्या तोंडाला काळं फासायचं आहे. मुंबईचा आद्य संस्थापक गिरणी कामगार, त्याची फसवणूक केली जाते एवढं नक्की. याचा उपस्थित नेतेगणांनी आणि कामगारांनी याचा विचार करा. तुमच्या मेहनतीला मी खरोखर दाद देतो हो. हा कामगार खरोखर थकलेला आहे, दमलेला आहे. आज मी उभा राहिलो तरी माझं शरीर हे थकतंय, परंतु कामगार चळवळीमध्ये आज जवळजवळ 15 वर्ष मी सतत येतोय. मला खरोखर याचं दुःख होतंय. त्याचा फायदा हे सरकार घेतंय आणि आमदार खासदारांची प्रॉपर्टी वर्षाला 150-200 करोडनी वाढते. ती का वाढते? ही जागा ह्या बिल्डरांना द्यायची आहे. मी कुर्ल्याला राहतो, कुर्ला डेअरीमध्ये आंदोलन केलं, परंतु ती जागा धारावीला झोपडपट्टीवाल्यांना दिली, परंतु आमच्या गिरणी कामगाराला ती जागा देऊ शकत नाही. धन्यवाद. माझं एवढं ऐकलात, मी आभारी आहे. धन्यवाद.